वहिनी, नाव सांगा तुमचं.
लक्ष्मी रुपेश पवार, उसाटणे.
उसाटणे. वहिनी, आज कुठे भेटले, काय सांगाल?
शर्यत ग्रुपचे खूप खूप आभार आणि माझे मिस्टर कमिटीत आहेत, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला त्याच्याबद्दल सुद्धा खूप खूप आभार.
वहिनी, कुठं ना कुठं आज मुंबईमध्ये पहिल्यांदाच असा कार्यक्रम झाला महिलांसाठी एक शर्यतीच्या अड्ड्यामध्ये, काय सांगाल?
खूप म्हणजे प्रतिसाद पण मिळाला महिलांचा आणि खूप छान झाला कार्यक्रम आणि मला गिफ्ट भेटल्याबद्दल खूप खूप आभार.
काय सांगाल, आज ठाणा रायगड या दोन्ही भागातल्या महिला आज इथं उपस्थित होत्या.
ठाणा आणि रायगड या महिलांनी भरपूर प्रतिसाद केलेला आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि जेवढे मोठे मोठे लोक आलेले त्यांचे सुद्धा मी आभार मानते आणि आमच्या कमिटीचे सुद्धा आभार मानते आणि हा बैलगाडी शर्यत आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवल्याबद्दल सुद्धा त्यांचा खूप खूप अभिनंदन, आभार मानते आणि मला स्कूटी मिळाल्याबद्दल पण खूप आभार मानते मी त्यांचे.
वहिनी, काय सांगाल, हा खेळ कसा आहे बिंजोरचा?
खूप छान आहे.
छान आहे ना?
हा.
कुठं ना कुठं महिलांचा एक गैरसमज होत होता एवढे वर्ष की बिंजोरच्या खेळामध्ये गेल्यावर आपले पुरुष लोकांचा काय तिथं काय चालतो आणि काय नाही, गुलालाचा गुलाल नाही भेटल्यावर त्यांच्यावर चिडायचा. तर आज तुम्ही स्वतः इथं बघितला, अनुभवलाय, काय सांगाल?
तसं काही नाही, माझे मिस्टर पण आहेत शर्यतमध्ये आणि ते नेहमी असतात प्रत्येक वेळेस म्हणजे प्रत्येक शर्यतमध्ये आणि ते या शर्यत ग्रुपचे मेंबर आहेत, त्याचा मला भरपूर अभिमान आहे आणि पूर्ण शर्यत ग्रुपवर मला अभिमान आहे.
वहिनी, नाव सांगा.
अनिता गणेश उलवेकर.
कुठून?
खिडूकपाडा.
खिडूकपाडा. आणि आज या महोत्सव मध्ये तुम्हाला काय भेटलंय?
मला कुकर भेटले आहे आणि दोन थाले भेटले आहेत.
तर महिलांसाठी खूप मोठा एक आयोजन केला होता आज आयोजकांनी, काय सांगाल?
खूप छान वाटलं. आम्ही काय भेटण्यासाठी नव्हतो आलो, आम्हाला फक्त हळदी कुंकू हवं होतं, पण काय बक्षीस भेटलं, चांगलं झालं. घरी गेल्यावर दाखवू आम्हाला काय भेटलं ते.
आणि कुठं ना कुठं एक महिलांची एक वेगळाच म्हणजे एक भावना होती की बिंजोरचा खेळ कसा आहे आणि आज तुम्हाला हा बिंजोरचा खेळ सुद्धा बघायला भेटला शर्यतीचा आणि त्याच्यातच खूप चांगले कार्यक्रम होते, काय सांगाल?
खूप छान वाटलं. या बैलगाडा शर्यतीचा आम्ही आभार मानतो की आम्हाला आज भव्य दिव्याचा कार्यक्रम बघण्यासाठी मिळाला. पुढल्या वर्षी असंच आम्ही भरपूर महिला घेऊन येऊ, त्यांना सुद्धा हा कार्यक्रम बघण्यासाठी मिळेल.
बरं. अजून काय सांगाल आजच्या या आयोजनाविषयी? आज संदीप दादा माली यांनी खूप सदा सारखा एक आपल्याला बघण्यासारखा एक आकर्षण कार्यक्रम केलेला महिलांसाठी, एक पुरुषांसाठी एक कुस्तीचा आखाडा, त्याच्यानंतर हा शर्यतीचा अड्डा, काय सांगाल?
खूप चांगला मला वाटलं. कुस्ती शिबिर आणि महिलांसाठी हळदी कुंकू लावण्या वगैरे होत्या भरपूर छान वाटलं म्हणजे.
आणि जेवण बिवण झाला का तुमचं?
होय, जेवण झालं.
वहिनी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि एक चांगली एक Washing machine आहे काय?
Thank you. हा, आमच्या नंदेला मिळालेली आहे ती.
वॉशिंग मशीन आणि एक कुकर.
हा. हा, एक मला कुकर मिळाले आणि थाले मिळाले आहे.
चालेल, खूप खूप धन्यवाद तुमचा.
Thank you.
ताई, तुमचं नाव सांगा ना.
बेबी नारायण पारधी.
कुठून?
पाली खुर्द.
पाली खुर्द. आणि आजच्या आयोजनाविषयी सांगा ना, तुम्हाला काय भेटलंय ते आधी सांगा.
मला फ्रीज भेटले.
फ्रीज भेटले का? सर्वात आधी तुम्हाला अभिनंदन फ्रीजच्या. आणि कसं झाला कार्यक्रम आजचा?
खूप चांगला झाला आणि उत्तम हे झालेलं आहे कार्यक्रम.
आणि महिलांसाठी एक आज इतके सारे पुरुष आणि महिलांसाठी एक कार्यक्रम केलेला आहे संदीप दादा माली यांनी, काय सांगाल?
त्यांना खूप शुभेच्छा देतो. त्याही महिलांसाठी हळदी कुंकू ठेवला, एवढंच मी त्यांना.
चालेल, धन्यवाद ताई.